आधी भीतरी तंडावा पाठी बाहेजू मुंडावा, नाही तरी योग भांडिवा का करी शिरैया। मागितलिया भीक जरी होय निर्दोष, तरी सनिये रजक काय न मागता। देवपणे फूग धरिसी लगाढा, तरी वायावी न मुढा सिंतरलासी। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने। गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने। लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते। तुका म्हणे आता आपुलिया सायासे, आम्हा जगदीशे सांभाळावे। इतक्या आर्त भावाने भगवंत चरणी लीन होता आलं पाहिजे महाराज। खरं सुख हे अध्यात्मात आहे, वैष्णवांच्या संगतीत आहे। याशिवाय मी मी आता काहीही, मला कशातही आता इच्छा राहिलेली नाही, कशातही आता इंटरेस्ट नाही देवा। वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने। योगाभ्यासानं जीव ईश्वरी तत्वाशी इतका घट्ट जोडला जातो की त्याला त्याच्याशिवाय इतर कशातही रस वाटत नाही महाराज। विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जन धन माता पिता। धनसंपदा आवडत नाही, नाते गोते आवडत नाही, कशातही तो रममान होत नाही। मृत्युलोकी आम्हा आवडती परी नाही एका हरिवीन। भगवंताशी संबंधितच कार्य तो करतो, भगवंताच्या इच्छेनंच तो कार्य करतो आणि भगवंतासाठीच तो कार्य करत राहतो। एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम निवारिला भवभ्रम। कुठल्याही प्रकारची भीती शिल्लक राहत नाही. फक्त त्या रखुमाईचा पती चित्तामध्ये धरता आला पाहिजे महाराज.
त्याची एकदा प्राप्ती झाली आणि आपली भक्ती भगवंताने स्वीकारली, अंगीकार केला की कशातही मग जीव रमत नाही. नाही एका हरिवीन, इतर सर्व विषय त्याला गौण होऊन जातात महाराज. कुठल्याही विषयामध्ये तो रममान होत नाही. कामना, इच्छा, आकांक्षा, वासना या सर्व उपाधीपासून, सर्व दोषापासून तो अलिप्त होतो, अनासक्त होतो. एकमात्र ईश्वर तत्व सर्वीकडे तेच भरलेलं आहे. भगवंतच सर्वात समाविष्ट आहे आणि सर्व भगवंताच्या ठाईच स्थित आहे. हे चित्र तो पाहत असतो. द्वैत त्याच्या ठिकाणी शिल्लक राहत नाही महाराज. त्यामुळं काल आपण चिंतन केलं की षड्रिपू पूर्ण शरीरातून हद्द पार होऊन जातात. अहो, तिथं द्वैतच संपलं, तिथं या उपाधी शिल्लकच राहत नाही महाराज. अर्जुनाच्या बाबतीत हेच घडावं. त्याच्यातला द्वेष, आवेश, कामना, वासना या सगळ्यांचा क्षय व्हावं. सत्तेचा, खुर्चीचा, इतकंच काय प्रतिशोधाचाही त्याच्या ठिकाणी माग मूस शिल्लक राहू नये, याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहाव्यामध्ये पंधराव्या श्लोकला सांगतात की इंजन्नैवं सदात्मानं योगी नियतवासा शांती मत्परमा मत्संस्थामधिगच्छति. त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे एक क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की ते वेळी कुंडलिनी ही भाष जाये, मग मारुती ऐसे नाम होये, परी शक्ती पण ते आहे जव न मिळे शिवी. अर्थातच त्यावेळी कुंडलिनी हे नाव ही भाषा जाते, कारण उरलं उरतं ते ईश्वर तत्व, चैतन्य फक्त शिल्लक राहतं. काल आपण चिंतन केलं की पंचमहाभूत सुद्धा हळूहळू हळूहळू त्याच्या शरीरातून लोप पावत जातात आणि शेवटी उरतो उरला उरे ईश्वर.
मग ती जागृत झालेली कुंडलिनी, तिचंही नाव जातं आणि चैतन्य त्या ठिकाणी आपलं नाव परिधान करतं, नाव त्याला दिलं जातं. कुंडलिनीची भाषा त्या क्षणापासून नंतर संपते महाराज. मग फक्त मारुती हे नाव प्राप्त होतं, तरी पण जीवाशी एकरूप होत नाही तोवर तिचे शक्ती पण कायम असतंच असतं. कुंडलीचं शक्ती तोपर्यंत शिल्लक राहते, पण शिवतत्वाशी जीव जोडला गेला की तेही नंतर निघून जातं. ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये, मग मारुती ऐसे नाम होय, परी शक्ती पण ते आहे जवन मिळे शिवा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.